नमस्कार मित्रांनो, आज आपण दाणेदार मऊसूत गच्च पाकेने भरलेले तोंडात गेले की लगेचच विरघळणार असे गुलाबजाम करणार आहोत. नक्की एकदा तरी ट्राय करा, 100% नो फेल रेसिपी आहे. आणि माझ्याकडे आले होते पाहुणे, त्यामुळे मी गुलाबजाम केले होते. पाहुणे तर बोटं चाकत राहिले, मस्त झाले होते. चला तर मग सुरुवात करूया. तर आधी इथे मी प्रेमिक्स घेतले आहे. कोणत्या पण कंपनीचे प्रेमिक्स तुम्ही घेऊ शकता किंवा खव्याचे पण तुम्ही गुलाबजाम करू शकता, भारी होऊन तयार होते, त्यापासून पण करू शकता. तर जेवढे पॉकेटमध्ये हे प्रेमिक्स राहते तेवढे पण मी हे घेतले आहे. साधारण 1.5 वाटी हे प्रेमिक्स आहे. तर तुम्ही पूर्णपणे नाही घेतले तर माप कमी जास्त होऊ शकतो, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यामध्ये आता थोडे थोडे पाणी टाकत आपल्याला हे प्रेमिक्स मऊसूत असे मळायचे आहे. हवं तर तुम्ही यामध्ये दूध पण घालू शकता, पण मी नाही टाकले. तर अशा पद्धतीने हे प्रेमिक्स मळून झालेलं आहे. यामध्ये आता 1 चमच साजं तूप ॲड करायचं आहे. याने काय होईल, गुलाबजामला टेस्ट पण छान येईल आणि गुलाबजामला मस्त असा चमक येईल. तर पुन्हा एकदा हे मळून घेऊया, जेणेकरून तूप सगळीकडे लागेल. तर हे झालेलं आहे. प्रीमिक्स मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. प्रीमिक्सला मस्त मऊसूत मळल्या गेल्याने गुलाबजामला जास्त क्रॅक पडत नाही आणि आतपर्यंत पाक जातो. तर ज्या वेळेला आपण गुलाबजाम प्रीमिक्स भिजवायला घेतो त्यावेळेला पाणी टाकताना जास्त घाई करायची नाही आहे. हळूहळू थोडे थोडे पाणी टाकत आपल्याला प्रीमिक्स भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मळून झालेलं आहे. यावरती आता स्वच्छ कापड झाकायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण गुलाबजामचा पाक तयार करून घेऊया. तर पाक करण्यासाठी कढईमध्ये 2 वाटी साखर घालायची आहे. त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालायचं आहे. तुम्ही जास्त गुलाबजाम करत असाल तर पाणी व साखरचा प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये मस्त फ्लेवरफुल होण्यासाठी 1 चमच विलायची पूड टाकायची आहे, कारण कोणतं पण स्वीट विलायचीच्या टेस्टशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. सोबतच 2 सगळ्या विलायच्या टाकायचा आहे, दिसायला पण छान दिसते. यामध्ये काही केसरच्या काळ्या पण टाकायच्या आहे, याने टेस्ट पण छान येतो आणि पाक दिसायला मस्त दिसते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फ्रूट कलर पण टाकू शकता किंवा हे दोन्ही पण नसेल नाही टाकले तरी चालते. गुलाबजाम तर मस्तच होते. तर हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
साखर विरघळेपर्यंत पाकाला उकडायचा आहे. तर इथे पूर्णपणे साखर विरघळली आहे. दोन बोटाच्या साहाय्याने चेक करायचा आहे. थोडा थोडा पाक चिकट व्हायला लागला की आपला पाक रेडी झाला आहे समजून घ्यायचा. पाक आपल्याला एकतारीचा वगैरे करायचा नाही आहे, फक्त थोडा थोडा चिकट व्हायला हवा. जेव्हा पाक एकतारीचा होतो त्यावेळेला गुलाबजामच्या आतपर्यंत पाक जातच नाही. गलतीने पाक एकतारीचा झाला तर त्यामध्ये थोडे पाणी टाकून थोड्या वेळांसाठी उकडून घ्यायचं आहे, नंतर व्यवस्थित होऊन जाईल. तर इथे पाक रेडी झालेला आहे. इथे प्रीमिक्स भिजवून 10 मिनिट झालेले आहे. आता गुलाबजामुन करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये म्हणजेच लहान किंवा मोठ्या आकारामध्ये हे गुलाबजाम करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले गुलाबजाम रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता याला एकसुद्धा क्रॅक पडली नाही आहे, असेच आपल्याला हवे आहेत. आता गुलाबजाम आपण तळून घेऊया. तर गुलाबजाम तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. कधीकधी काय होते, कोणाचे गुलाबजाम तळताना फुटून जाते किंवा क्रॅक पडते, म्हणून कधी पण गुलाबजाम तळताना एक एक गुलाबजाम टाकूनच गुलाबजाम तळायचे आहे किंवा टच न करता गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त गुलाबजाम तळून राहिले आहे आणि स्वतःच फिरत आहे. तर अशा पद्धतीने आपले गुलाबजाम रेडी झालेले आहे, काढून घेऊया. लगोलग पाक पण मी गरम करून घेतला आहे. यामध्ये आता तळून घेतलेले गुलाबजाम टाकायचे आहे आणि मस्त फिरवून घ्यायचे आहे. तर असंच आपल्याला 30 मिनिटांसाठी ठेवायचं आहे, जेणेकरून हा पाक मस्त या गुलाबजाममध्ये जाईल आणि आपले गुलाबजाम मस्त अप्रतिम असे पाक भरलेले होईल. नंतर आपण सर्व करून घेऊया. चला तर मग दाणेदार मऊदार असे हे गुलाबजाम रेडी झालेले आहे. काय भन्नाट दिसत आहे ना, नक्की एकदा तरी ट्राय करा. एक गुलाबजाम मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. किती मस्त हे गुलाबजाम झाले आहे, बिलकुल असा आतपर्यंत त्याचा रस गेलेला आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कसे वाटले नक्की कमेंट करा. आणि जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.